आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी येथील कणेरी मठाच्या वतीने परिसरातील शंभर गावे स्वयंपूर्ण झाली पाहिजेत असा संकल्प वर्षभरापूर्वी केला होता. ज्या गावच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जेवढ्या गरजा आहेत त्या वस्तू सर्व ही गावात तयार झाल्या पाहिजेत. त्याकरिता पाच विभाग तयार करण्यात आले आहेत. वेगवेगळ्या संकल्पना घेऊन नेहमीच आघाडीवर असलेल्या या मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी तरुणांना रोजगार मिळावा आणि गावातील लोकांच्या हाताला उद्योगाच्या रूपाने काम देऊन नवनवीन उद्योगांना चालना मिळावी यासाठी कणेरी मठाच्या आसपास असणाऱ्या वीस गावांचा चेहरा मोहरा बदलून त्यांना समृद्ध करण्यासाठी येत्या आठ फेब्रुवारी रोजी समग्र ग्रामविकास अंतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच खेड्यापाड्यांचा विकास झाला पाहिजे यासाठी शंभर गावे आत्मनिर्भर केली जाणार आहेत अशी माहिती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उद्योगासाठी लागणाऱ्या मशिनरीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. Maharashtra राज्याचे आयुष्यमान योजनेचे प्रमुख ओमप्रकाश दिवटे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. या कार्यशाळेत कणेरी, कणेरीवाडी, कोगील खुर्द, कोगील बुद्रुक, गिरगाव, शेंडूर, दिंडनेर्ली, कंदलगाव, शेळकेवाडी, कांडगाव, नंदवाळ, गाडेगोंडवाडी, कारभारवाडी, सांगवडेवाडी, हलसवडे, दर्याचे वडगाव, वनूर, पिंपळगाव, एकोंडी, महाळुंगे, जैताळ आदी गावातील लोकांना वेगवेगळ्या रोजगाराची संधी, उद्योगधंदा उभारण्यासाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे अशी माहिती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी दिली. खेड्यापाड्यांचा विकास झाला पाहिजे यासाठी या उपक्रमाअंतर्गत एकूण शंभर गावे आत्मनिर्भर करण्याचा मानस स्वामीजींचा आहे. सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर कणेरीच्या आसपास असणाऱ्या वीस गावांचा विकास करण्यासाठी वेगवेगळे उद्योगधंदे उभे करून मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. यात शेती क्षेत्र, उदबत्ती बनवणे, तांदूळ पॉलिश करणे, पारंपरिक उद्योगधंदा यावर भर दिला जाणार असून कणेरी मठावर कॉमन फॅसिलिटी सेंटर सुरू केले जाणार आहे. या अंतर्गत या गावातील लोकांनी बनवलेल्या मालाला मार्केटिंग करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. शिवाय आरोग्याच्या सुविधाही उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. नवनवीन उद्योगधंदा उभा करून व्यवसायाला चालना दिली जाणार असल्याचे सांगून देशातील तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन करण्यासाठी येणार असल्याचे सांगितले. आतापर्यंत अशा पद्धतीचा उपक्रम कुठेही झाला नसून प्रायोगिक तत्वावर ही संधी अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी वीस गावातील जनतेला उपलब्ध करून दिली आहे. यामुळे कणेरी मठाचे नाव आणखी सर्वदूर पोहोचणार आहे. शिवाय आयुष्यमान भारत सारख्या योजनांची माहिती दिली जाणार आहे. तसेच कार्डही काढून दिली जाणार आहेत.
असे ओमप्रकाश शेटे यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
साठी जमलेले आहोत. आता विवेक म्हटल्याप्रमाणे गेल्या वर्षीच्या कार्यक्रमानंतर आपण एक संकल्प त्याचवेळी केला होता की एक शंभर गाव आत्मनिर्भर व्हावं, म्हणजे स्वयंपूर्ण गाव तयार व्हावं. ज्या गावच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतची जेवढी गरजा आहेत त्या सर्वही गावात, त्या वस्तू सर्वही गावातच तयार व्हावं. ज्या योगे त्याच्याकरता आपण पाच व्हर्टिकल्स म्हणजे विभाग निर्माण केलेले. एक शेती, दुसरं शिक्षण, तिसरं आरोग्य, चौथा उद्यमिता आणि पाचवं संस्कृती कल्चर, असे पाच विभाग केलेले. प्रत्येक विभाग आपापल्या परीने त्या गावात काम करेल. शेती आहे तर शेतीला लागणारी खतं गावातच उपलब्ध व्हावं. त्या गावाला एक हजार टन दोन हजार टन जर कंपोस्ट लागत असेल, दोन चार हजार टन कंपोस्टची फॅक्टरी त्या गावातच त्या युवकांकडून, त्याच गावातल्या युवकांकडून ते फॅक्टरी लावायचं आहे. त्या गावाला लागणारी गांडूळ खत असेल, त्या गावाला लागणारी ग्रोथ प्रमोटर्स असतील, त्या गावाला लागणारी पेस्टिसाइड्स असतील वेगवेगळ्या प्रकारची, त्या गावातच कसे बनतील याच्याकरता तरुणांना ट्रेनिंग दिली जाईल आणि त्यांना उद्योजकतेसाठी प्रेरित केले जाईल. तिथेच ते स्टार्टअप वगैरे सुरू करतील त्या गावात. आणि त्या दोन गावासाठी किंवा दहा गावासाठी गरजा बघून असा वेगवेगळ्या गावांमध्ये हे प्रकल्प सुरू होईल. त्याचबरोबर बियाणे हवे असतील तर या शंभर गावांना लागणारी बियाणे हे शंभर गावातच तयार होतील. एका गावात एक प्रकारची, एका गावात एक प्रकारची, शेतकऱ्यांच्या घरातच बीज तयार होतील, प्रमाणित करून घेतली जाईल आणि त्याच बीज ते शेतकरी वापरले जातील, म्हणजे बाहेरून आणावं लागणार नाही. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची पेस्टिसाइड्स लागत असतील तर पेस्टिसाइड बनवायची सुद्धा ट्रेनिंग तिथल्याच गावातल्या युवकांना दिली जाईल. त्याच्यावर त्यांचा एक उद्योग उद्यमिता सुरू होईल याच पद्धतीने. आणि त्यानंतर पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे प्रसंस्करण जे आहे त्याची ट्रेनिंग दिली जाईल. आणि ते आपण आता ही झाल्यानंतर त्याच्याकरता एक ट्रेनिंग सेंटर आपण खाली डेव्हलप केलेले आणि आपण नजर टाकाल त्याच्यावर की फूड प्रोसेसिंग जे आहे छोटी छोटी त्या बचत गटांच्या माध्यमातून किंवा तरुण असतील किंवा आणि कोण युवक पुढे आले तर त्यांच्या घरातच ते छोटी छोटी इंडस्ट्री कसे उघडू शकतील आहे. त्या दहा बाय दहा, दहा बाय वीस या जागेत एक छोटीशी उद्यमिता कसे सुरू करतील. आणि हे तयार झालेले सगळी वस्तू इथे मठावर एक आपण Common facility centre C F C सुरू करतो आहोत आणि इथे आणून त्याची पॅकिंग, ब्रँडिंग करून त्या गावाला जेवढी लागतील तेवढी तिथे पाठवायचं आणि राहिलेली शहरामध्ये त्याची मार्केटिंग करून त्या लोकांना पैसे द्यायचे. अशा पद्धतीची योजना ही आहे. आणि याच्यामध्ये एक झाली ही ॲग्रिकल्चर. याच पद्धतीने किती मुलं ह्याच्यात मार्केटिंगसाठी लागत असतील तर मार्केटिंग बिझनेससाठी सुद्धा त्यांनाच पुढे केली जाईल. आणि त्यानंतर एज्युकेशनमध्ये गावातली ज्या शिक्षण संस्था आहेत, आता प्रायमरी असतील, माध्यमिक असतील, विद्यालयीन महाविद्यालयीन असतील, त्या यांना अपलिफ्ट करण्याकरता आपण आपल्याकडे बरीचशी योजना आहेत की यांना त्या वेगवेगळे जोड देऊन या गावातले तरुण दुसऱ्यांकडे नोकरी मागायला जावं लागू नये अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था सुद्धा त्याच गावात कसं तयार करता येईल. मग ते I T B T पर्यंतची सर्व ट्रेनिंग त्यांना गावांमध्ये कसं आहे किंवा शंभर गावांमध्ये आता जे जे कॉलेजेस आहेत त्यांचीच वापर करून त्या कॉलेजेसमध्ये यांना सगळ्या प्रकारची शिक्षण कसं दिली जाईल ह्याची व्यवस्था केली जाईल. आरोग्यामध्ये आपण प्रत्येक गावामागे दोन आरोग्य मित्र तयार करतो आहोत आणि हे दोन्ही आरोग्य मित्र ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आजार गावातच रोखतील. त्याच्याकरता त्यांना थोडक्यात ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, निसर्ग उपचार, आयुर्वेदिक, सुजोक, मुद्रा चिकित्सा, योग चिकित्सा, संगीत चिकित्सा, पुष्प चिकित्सा अशी एक आठ दहा प्रकारची चिकित्सा आम्ही त्यांना शिकवतो आरोग्य मित्रांना. जेव्हा पेशंट सिरियस असेल तेव्हा त्यांना हॉस्पिटलला घेऊन जातील, अन्यथा गावातच बरी करतील. आणि शंभर ते शंभर गावांमध्ये योग वर्ग दर दिवशी चालतील. आजारी पडू नये म्हणून एक विभाग काम करणार, दुसरी विभाग आजारी पडले तर गावातल्या गावात कशी बरं करून फक्त निवडक पेशंटच दवाखान्यात जातील अशी व्यवस्था ते करतील. त्यानंतर उद्यमितामध्ये जेवढ्या काही उद्योग निर्माण करता येईल, थोडक्यात गावातली जो काही किराणा दुकान आहे, ज्या ज्या वस्तू विकत आणतात त्या वस्तू त्यांना गावातच बनवून कसं त्या दुकानदाराला देता येईल, त्याच गावातल्या दुकानांना त्याच गावातली वस्तू कसे सप्लाय करता येईल, अशी शेकडो प्रकारची वस्तू त्यांना सप्लाय करता येईल, याची व्यवस्था आपण करतो आहोत. त्याच्यामध्ये कल्चरल डिपार्टमेंट आहे की शेवटी सगळे आहे, समाधान महत्त्वाचं आहे, त्याच्याकरता कल्चरल डिपार्टमेंट भारतीय संस्कृतीतली जी काय कला आहे, नृत्य आहे, संगीत आहे, भजन आहे किंवा ज्या ज्या काय सांस्कृतिक अभिव्यक्ती असतील त्या सर्वांसाठी एक सेंटर काम करेल, त्याही गोष्टी करेल. अशा पद्धतीने समग्र विकासाच्या गावच्या शंभर गावांचा एक क्लस्टर असेल आणि त्या शंभर गाव म्हणजेच एक देश असं समजून आपण त्या शंभर गावचा विकास करायचा ठरवले आणि जवळजवळ ह्यातले वीस गाव आपण पहिल्या टप्प्यात घेतलेले आहोत.
आणि एक पहिल्या टप्प्यात दहा गाव घेऊन त्यांचे आरोग्य मित्र सुद्धा आम्ही आता तयार केलेले आहे. दुसरं, आता ह्या वीस गावची शेतकऱ्यांना बोलवायचं आणि त्या शेतकऱ्यांसाठी इथे त्यांच्या शेतीसाठी लागणारी सगळ्या प्रकारची निविष्ठा बनवायची एक सेंटर इथे खाली आपण ओपन केलेले आहे. याच उद्देशाने ते आपण नंतर पाहणार आहोत, ते पाहतील आणि उद्योजकतेसाठी लागणारी सर्व मशिनरीज पाहतील. त्यानंतर दीड एकरामध्ये जवळजवळ एकशे ऐंशी पिकांचा, मिश्र पिकांचा एक सुंदर लाईव्ह डेमो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.